नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नाची बेडी या मालिकेचा रिव्ह्यू. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता सिंधूला कमिशनर साहेबांशी बोलायचं असतं, म्हणून ती राघवला म्हणते की आता आपल्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे कमिशनर साहेबांना भेटायचं. राघव म्हणतो की ते माझे खूप सिनियर आहेत आणि ते मला नक्कीच मदत करतील. तेव्हा सिंधू, तू बरोबर म्हणत आहेस, आपण कमिशनर साहेबांची मदत घेऊयात, असं म्हणून आता सिंधू कमिशनर साहेबांकडे आलेली असते. तेव्हा आता सिंधू खूप रिक्वेस्ट करत त्यांना सांगत असते की कमिशनर साहेब, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे मधुराणी जिवंत आहे. कारण मी व वासुदेवाचं रूप घेऊन जेव्हा म्हणजे मधुच्या आईच्या घरी गेली होती तर तिथे मी त्यांना त्यांचा म्हणजे त्यांच्यावर वॉच ठेवून होती आणि त्यानंतर मला असं कळालं की आतमध्ये कोणीतरी आहे. कारण त्यांच्या त्या सिक्रेट रूममध्ये जेव्हा श्रीकांत गेला ना, तेव्हा मला श्रीकांतच्या हालचालींवरून कळत होतं की आतमध्ये कोणीतरी आहे आणि मी बराच वेळ तिथे उभी होती तर मला मधुराणी दिसली आहे. पण मग ते कमिशनर साहेब आता इथे विचार करत असतात आणि म्हणतात की मध मधुराणी जिवंत आहे याचा काही पुरावा आहे का सिंधू तुमच्याकडे? सिंधू म्हणते की माझ्याकडे पुरावा नाही आहे, पण मी माझ्या डोळ्यांनी तर पाहिलं आहे ना. तरीसुद्धा कमिशनर साहेब म्हणतात की मॅडम कसं आहे ना, आम्हाला म्हणा किंवा कोर्टामध्ये कोणत्याही ठिकाणी तुम्ही जाल ना तर पुरावा हा विचारतातच. आता तुम्ही पाहिले पण आम्ही पाहिले का? मग तुमच्यावर आम्ही विश्वास कसं काय ठेवणार? आता सिंधूला धक्काच बसतो की कमिशनर साहेब हे नक्की कोणाच्या बाजूने बोलताय, तिला काहीच कळत नसतं. म्हणून ती म्हणते की कमिशनर साहेब, माझ्यावर तर तुमचा विश्वास आहे ना, आत्तापर्यंत तुमचं आणि माझं बऱ्याच वेळा बोलणं झालंय, तर मी असं कसं तुम्हाला खोटं सांगू शकते? मग आता तरीसुद्धा कमिशनर साहेब म्हणतात की मॅडम, ते कितीही खरं असलं किंवा म्हणजे काही पण असू द्या, पण आम्ही असं विश्वास नाही ठेवू शकत. आता इकडे कमिशनर साहेबांना ती गोष्ट आठवते की सिंधूला येण्याच्या अगोदर तिथे श्रीकांत आलेला असतो आणि श्रीकांत आता कमिशनर साहेबांना मधुराणीचं मृत्यूपत्र देऊन गेलेला असतो. आता सिंधूला इथे कमिशनर साहेब काहीच म्हणत नाही, पण ते एकदम असे हँग होतात आणि विचारातच पडतात. त्यांना ते आठवत असतं की श्रीकांत आता माझ्याकडे आला आणि मग मला असं म्हणाला की तुम्ही जर कायदा हातात घेतला तर मग तुमच्याही ह्या पोस्टचा प्रश्न आहे. तेव्हा त्यांनी धमकी दिलेली असते श्रीकांतने ह्या कमिशनर साहेबांना की तुम्ही पुरावे नसताना कोणावर विश्वास ठेवू नका, उद्या कदाचित इथे कोणी येईल आणि तुम्हाला असं म्हणेल की मधुराणी जिवंत आहे, तर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून कायद्याचं जर उल्लंघन केलं तर आम्ही त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला त्रास देऊ, असं धमकी देऊन कमिशनर साहेबांचं तोंड हे श्रीकांतनेच बंद केलेलं असतं प्रेक्षकांना. आणि त्यामुळेच आता कमिशनर साहेब इकडे सिंधूला उडवाउडवीची उत्तरं देत असतात आणि वरतून म्हणतात की मॅडम कसं आहे ना, मी तुम्हाला आता काहीच नाही म्हणू शकत. आणि श्री म्हणजे त्या कमिशनर साहेबांच्या जे काही ते इग्नोर करतायत सिंधूला, हे पाहून आता सिंधूच्या लक्षात येतं की नक्कीच कमिशनर साहेब हे कोणत्या तरी म्हणजे दडपण दडपणाखाली आहेत आणि म्हणूनच कदाचित ते माझ्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही आणि मला रिस्पॉन्स पण देत नाही आहे पाहिजे तसा. तेव्हा आता सिंधू खूप म्हणजे तिला टेन्शन येतं की आता माझ्याकडे पुरावा पण नाही आणि मग राघवला मी कसं सोडणार. तर ती विचार करत असते, तिला काहीच कळत नसतं की आता मी कसं सोडवणार राघवला. एकच आशा होती ती म्हणजे कमिशनर साहेब, तर ते सुद्धा अशी उत्तर देत आहेत की मला आता कळत नाही आहे की हेच कमिशनर साहेब आहेत ना नक्की आमचे. तिला खूप टेन्शन येतं आणि मग तिथे आता नेमकं श्रीकांत आलेला असतो. श्रीकांत लगेच सिंधूला पाहून म्हणतो की अरे वा, म्हणजे माझा अंदाज खरा ठरला. मी कमिशनर साहेबांना याच्या अगोदरच भेटून गेलो होतो आणि सांगितलं सुद्धा होतं की इथे कोणी तुम्हाला येऊन विचारेल की मधुराणी जिवंत आहे तर आम्हाला तुम्ही कोर्टामध्ये साक्ष द्यायला तयार व्हा. मला माहिती होतं सिंधू आधी तू असं काहीतरी करशील, कारण तू काय चीज आहे ना हे मी तुला ओळखलंय. तेव्हा सिंधू म्हणते की मी काहीही चुकीचं करत नाहीये, तुम्ही माझ्याशी किती पण खोटं बोला किंवा कमिशनर साहेबांशी, पण सत्य तर हेच आहे की मधुराणी जिवंत आहे. पण मग आता श्रीकांत हा त्या कमिशनर साहेबांसमोर म्हणतो की बघताय ना साहेब तुम्ही, यांच्याकडे पुरावा पण नाहीये तरी इतकं बोलतायत ह्या, तेव्हा यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवणार आहात का? पण कमिशनर साहेब आधीच श्रीकांतच्या दडपणाखाली असल्यामुळे ते लगेच आता सिंधूला म्हणतात की हे बघा मॅडम, तुमच्याकडे पुरावा नाहीये तर तुम्ही मला असं याच्यात कायद्यात बोलू शकत नाही. कायदा पण हेच सांगतो की पुरावा असल्याशिवाय कोणावर विश्वास ठेवायचा नाही, तेव्हा मी तुमच्यावर विश्वास <coughs> नाहीच ठेवणार आहे. तुम्ही अगोदर पुरावे आणा आणि मग राघवला सोडण्याच्या गोष्टी माझ्याजवळ करा. तेव्हा सिंधूला धक्काच बसतो. सिंधू रागाने निघून जाते, कारण कमिशनर साहेब तिचं काही ऐकत नसतात आणि त्यामुळेच आता तिला कळत नाही की आता मी काय करायचं. ती आता राघवकडे येते आणि राघवला म्हणते की राघव, आपल्याकडे एकच पर्याय होता आणि तो म्हणजे कमिशनर साहेब, पण आज त्यांचं बोलणं असं होतं ना की मला कळत नाही ते कोणत्या तरी दडपणाखाली आहेत. तेव्हा राघवला पण धक्काच बसतो. राघव म्हणतो की सिंधू, हे सगळं तो श्रीकांत करत आहे, मला माहिती आहे श्रीकांतने कमिशनर साहेबांना सुद्धा धमकी दिली असेल, कारण तो आतापर्यंत खूप वर्चस्व गाजवत आलाय आणि स्वतःच्या पोस्टमुळे तो प्रत्येकाला धमकी देऊनच कामं करत असतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव, आता आपल्याला याच्यातून कसा पर्याय मिळेल, आपण काय करणार? आणि मग नेमकं आता तिथे त्या दोघांचंही बोलणं चालू असताना श्रीकांत तिथे येतो. लगेच सिंधू म्हणते की इथे पण आलात का तुम्ही? राघव म्हणतो तुमचं इथे काय काम आहे, कशाला आला आहात तुम्ही? तेव्हा श्रीकांत म्हणतो की मला माहीत होतं ना तुझी हुशार बायको तुला भेटायला आली असेल, तुमचं प्रेमीयुगुलांचं भारी आहे, इथे जेलमध्ये बसून पण तुम्ही इथे रोमांस करत आहात. तेव्हा राघवला अजून चीड येते, तो म्हणतो की तुमचं काय काम आहे ना ते अगोदर मला सांगा. मग आता कमिशनर साहेब म्हणतात की माझं काम तर हेच होतं की सिंधू, तू किती माझ्या मला तोंडावर पाडण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्या गोष्टी कोर्टासमोर पोलिसांसमोर आणण्याचा प्रयत्न केला ना तरी मी कधीच हरत नसतो आणि मला कोणी हरवू शकणार नाही. तेव्हा विजय हा माझाच होणार आहे आणि तुझ्या राघवला मी फासावर चढवणार आहे. तेव्हा सिंधू म्हणते की ते तर तुमचं स्वप्न आहे, मी सिंधू आहे, त्यामुळे माझ्या वाटेवर कोणी गेलं ना की त्याला मी सोडत नसते आणि सत्याचा नेहमी विजय होत असतो. तेव्हा सत्याची बाजू माझी आहे की माझ्या राघवची चुकी नसताना तुम्ही त्याला अडकवले, कारण मधुराणी जिवंत असताना पण तुम्ही माझ्या नवऱ्याला अडकवून त्याला फाशीची शिक्षा द्यायचं जरी बोललात ना तरीसुद्धा ही गोष्ट कधीच खरी होणार नाही. तरी पण आता श्रीकांतला सिंधूने चॅलेंज केलेलं असतं, पण श्रीकांत म्हणतो की तू हे विसरू नकोस की मी सव्वीस वर्षांपासून वकील आहे आणि माझा अनुभव वेगळा आहे, मी खऱ्याचं पण खोटं करू शकतो आणि खोट्याचं पण खरं. तेव्हा आता चॅलेंज तू माझ्याकडून घ्यायला हवंयस. तेव्हा सिंधूला पुन्हा एकदा श्रीकांत चिडवून देतो आणि मग आता सिंधू रागाने तिथून निघून जाते. तर राघव म्हणतो की तुम्ही माझ्या सिंधूला जे काही बोलत आहात ना आतापर्यंत त्याचा एक एक शब्द मी तुम्हाला परत करेल, फक्त मला इथून सुटू द्या. तेव्हा श्रीकांत म्हणतो की अशा छप्पन सिंधू मी पाहिल्या आहेत, तेव्हा तू जास्त बोलूच नको राघव. राघव म्हणतो की त्या छप्पन पोरींबरोबर माझ्या सिंधूची तुलना करूच नका, माझी सिंधू वाघीण आहे, तेव्हा तुम्हाला तिला फोडायला <coughs> फाडायला वेळ लागणार नाही. तेव्हा तुम्ही जरा शांततेने विचार करा आणि प्लीज तुम्ही खोट्या गोष्टी खऱ्या करण्याचा प्रयत्न तर करूच नका. तेव्हा आता राघव आणि श्रीकांतमध्येच चॅलेंज होतं की सिंधू जिंकणार असं. पुढे आता सिंधू घरी आलेले असते तर श्रीकांतसुद्धा घरी जाऊन मधूलाही सांगत असतो की मी आज राघवला पण भेटलो आणि सिंधूला आणि कमिशनर साहेबांना. तेव्हा मधू तू खूप निश्चिंत राहा, कारण आता केस आपल्या बाजूने आपण लढणार आहोत आणि आपणच आपलाच विजय होणार आहे, कारण आता राघवला लवकरच फाशी होणार आहे. तेव्हा मधू म्हणते की thanks मामा, माझी पण हीच इच्छा होती, बरं झालंस तू आलास आणि नक्की मला रत्नपारखींना उद्ध्वस्त करायला मोका तरी मिळाला. मी पूर्णपणे हरली होती, पण तू तुझ्या येण्याने आता मला पुन्हा एकदा ती संधी मिळाली की मी राघव आणि सिंधूला बर्बाद करणार. माझं हे स्वप्न आहे, मी त्या दोघांना कधी सुखी पाहणार नाही, त्यांना मी एकत्र पाहू शकत नाही, कारण तिने माझ्या पोटावर पाय दिलाय असं आता मधू म्हणते आणि लगेच ती त्या सी सी टी व्हीमध्ये चेक करते की रत्नपारखींच्या घरामध्ये सध्या काय परिस्थिती आहे. तेव्हा तिच्या लक्षात येतं की सिंधू ही सगळ्यांना घेऊन बसली आहे. लगेच ती मधू ही श्रीकांतला म्हणते की बघितलं का मामा की सिंधू काहीतरी प्लॅन करत आहे तिच्या घरच्यांबरोबर, नक्कीच आपल्याबद्दल काहीतरी प्लॅन करते. तेव्हा श्रीकांत म्हणतो की तू काळजी करू नकोस मधू, सगळं काही आपल्या हातात आहे, कारण कमिशनर साहेबसुद्धा आता माझ्या बाजूने बोलत आहेत. तेव्हा सिंधू एकटी लढून काही होणार नाही, त्यामुळे आता तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, तुझं स्वप्न लवकर पूर्ण होणार आहे की रत्नपारखी कुटुंब आपण उद्ध्वस्त करणार आहोत. तर प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पुढे काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचंच आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आता मधू आणि श्रीकांतचा इकडे वेगळा डाव आहे, तर इकडे सिंधूने सुद्धा पुरावे जमा करण्यामध्ये तिला यश आलेलं आहे. कमिशनर साहेबांना ती आता भेटून पुन्हा एकदा मधूचे पुरावे देणार आहे. तर असा कोणता पुरावा मिळाला आहे मधूबद्दल हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा आता लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे डेलीचे जे काही रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.